पितृपक्षानंतर नवरात्री उत्सवाला सुरुवात होईल. नवरात्रीच्या काळात अनेक भक्त विधीसह घटस्थापना करून 9 दिवस उपवास करतात. नवरात्रीचा पहिला दिवस कधी आहे, तसंच घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आणि पूजा विधी आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. पुष्कळ भाविक विधीसह कलश स्थापना, घटस्थापना करून 9 दिवस उपवास करतात. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी हवन पूजा आणि कन्या पूजा करून व्रताची सांगता केली जाते. नवरात्रीचा पहिला दिवस कधी आहे आणि घटस्थापनेचा योग्य शुभ मुहूर्त जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार अश्विन महिन्याची शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथी 2 ऑक्टोबर 2024 रोजी अर्धरात्री 12:18 सुरू होईल. 3 ऑक्टोबर 2024 रोजी पहाटे 2:58 समाप्त होईल. अशा स्थितीत उदया तिथीनुसार 3 ऑक्टोबर पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. यावर्षी देवीचे वाहन हे पालखी आहे. कलश स्थापनेसाठी शुभ मुहूर्त गुरुवार 3 ऑक्टोबर रोजी अश्विन शुक्ल प्रतिपदा शारदीय नवरात्री सुरू होत आहे. सकाळी 6:07 ते 9:30 कलश स्थापनेचा, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर 11:36 ते 12:23 अभिजित मुहूर्त अतिशय शुभ राहील. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही घटस्थापना करता येईल. घटस्थापना पूजा पद्धत. शुभ मुहूर्तावर कलशाची प्रतिष्ठापना केल्याने साधकाच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. जर तुम्ही कलश स्थापना करत असाल तर घटस्थापना चांदी, माती किंवा तांब्याच्या कलशात करू शकता. घटस्थापना करताना लोखंडी किंवा स्टीलचे भांडे वापरू नका. घटस्थापना करण्यापूर्वी मंदिराची स्वच्छता करावी. आता गंगाजल शिंपडून घटस्थान शुद्ध करा. यानंतर हळदीपासून अष्टदल बनवून कलशात शुद्ध पाणी घेऊन त्यात लवंग, हळद, अक्षता, नाणी, वेलची, सुपारीची पाने व फुले टाका. यानंतर कुंकवाने स्वस्तिक बनवा. शेवटी कलश स्थापित करताना देवी दुर्गाचे नामस्मरण करा.
शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कोणत्या देवीची पूजा केली जाईल? शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला घटस्थापना आणि कलश स्थापित केल्यानंतर शैलपुत्री मातेचे ध्यान केले जाते. देवीची पूजा विधी. स्नान वगैरे करून मंदिराची स्वच्छता करावी. दुर्गा मातेला जल अभिषेक करावा. पंचामृतासह गंगाजलाने देवीला अभिषेक करा. आता देवीला लाल चंदन, सिंदूर, सौभाग्याच्या वस्तू आणि लाल फुले अर्पण करा. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. दुर्गा देवीची आरती पूर्ण भक्तिभावाने करा. देवीला नैवेद्य अर्पण करा आणि शेवटी क्षमा प्रार्थना करावी. घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला त्याचे शुभ फळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवी पूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निश्चित मानले जातात. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथीवर कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावे. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी. सकाळ आणि संध्याकाळ न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटानाद करून आरती करावी. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडते आणि माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात सदैव राहतो. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्र जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करा. यामुळे तुम्हाला पूजेचे पूर्ण फळ मिळते.
जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास करू शकता आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कोणाचाही रागराग करू नका, कोणाचीही कटू वाचनिंदा करू नका. काय होते की आपण उपवास करत असतो, पण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवासाचे योग्य फळ मिळत नाही. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यांमुळे आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मसंरक्षणासाठी हा उत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात चोहीकडे शुद्ध वातावरण आणि पवित्रता असते, कारण आई भगवतीची स्थापना ही प्रत्येक घरामध्ये झालेली असते. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीचे ग्रंथाचे पठण करणे हे शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर ग्रंथ लावूनही श्रवण करू शकता. असे केले तरीही आपल्याला वाचनाचे पूर्ण फळ मिळते, कारण त्यातले उच्चार आपल्याला शक्य नसेल तर मोबाईलवर लावून आपण ते उच्चार उत्तमरित्या करू शकतो. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रीमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, ती आवर्जून करावी. वर्षातून दोनदा ही सेवा करण्याचे आपल्याला भाग्य लाभते, म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री या दिवसांमध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशिष्ट या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसरही स्वच्छ आणि आपल्यासारखा देखील प्रसन्न राहतो. नवरात्रीच्या दिवसांत काय करू नये? जर कलशाच्या आधी अखंड ज्योत प्रज्वलित केली असेल तर ती विझू नका आणि ती विझणारही नाही याची काळजी नक्की घ्या. आणि जरी चुकून विझली तरी अशुभ किंवा चुकीचे काही घडणार असे घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या असे होऊ शकते. त्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ काढू नयेत. आपण चित्रपटामध्ये, टीव्हीमध्ये पाहतो त्यावेळेस असे चित्रीकरण केलेले असते आणि आपली मानसिक भावनाही तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी जोडत जातो, त्यामुळे आपल्याला तसे वाटते.
वात विझणे किंवा दिवा विझणे हे आपल्या निष्काळजीपणामुळे होऊ शकते. त्यामुळे दिवा विझणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. आपण उपवास पकडला असेल तर पूर्णपणे उपाशी राहू नये. उपवास करताना उपवासाचे पदार्थ खावेत. उपवाशी राहिल्याने आरोग्य बिघडते, त्यामुळे पूर्णपणे उपवाशी राहू नये. उपवास केला नाही केला तरीही मांसाहार करू नका आणि मादक पेय देखील पिऊ नका. तामसिक पदार्थ खाऊ नका. कांदा, लसूण अशा गोष्टी देखील आहारात आणू नका. नवरात्री दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका आणि नखेही कापू नका. कोणाबद्दल कठोर वागू नका. राग टाळा. ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेली घरे माता भगवतीलाही आवडतात आणि तीही आपल्या घरामध्ये येऊन प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण झालेली असते. नवरात्री दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील कांदा, लसूण, मांस यांचे सेवन करू नये. शक्य झाले तर नियमांचे पालन अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचे ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नसेल तरीसुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नये. जर तुमच्या घरात कलशस्थापना, अखंड ज्योती असेल तर देवीचे जागरण ठेवले जाते, तर घरी कधीही रिकामे ठेवू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावे. घराला अगदी कुलूप लावून, दरवाजा लावून सर्वजण घरातील कुठेच बाहेर जाऊ नये. आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे याचे भान ठेवून कोणीतरी एका व्यक्तीने घरी अवश्य थांबावे. काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. देवी दुर्गाची पूजा अर्चा करू नये. त्याऐवजी लाल, पिवळ्या रंगाचे कपडे घाला. हिरव्या निळ्या रंगाचे कपडेही घालू शकता. देवीच्या पूजामध्ये काळा रंग हा चालत नाही. हल्ली नवरात्रीमध्ये जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. हे लोक आवडीने अशा गोष्टींचे पालन करत असतात. उपवास करणाऱ्या व्यक्तीने चप्पल, बूट आणि बेल्टचा वापर करू नये. या दिवसांमध्ये चामडाने बनवलेल्या वस्तूंचा वापरही करायचा नसतो. त्यामुळे चप्पल, बूट, बेल्ट या गोष्टींचा वापर मुख्यत्वे टाळावा. या दरम्यान ब्रह्मचर्याचे पालन करणे देखील आवश्यक आहे.
विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी फळे खावीत. या नवरात्री उपवासाच्या दरम्यान 9 दिवसांपर्यंत धान्य आणि मिठाचे सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगड्याचे पीठ, भगर, भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिरा, फळे, भेंडी, सैंधमीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे यांचे सेवन करू शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. या दरम्यान कोणाशीही बोलू नये. असे केल्याने पूजा अपूर्ण मानली जाते. स्तोत्रांचे, मंत्राचे पठण करताना शक्यतो मौन बाळगावे. यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असले पाहिजे. आपल्याला आपले मन इतर चर्चेमध्ये किंवा इतर विषयामध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्यांचा या दरम्यान अपमान करू नये. घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी टाळावी. घरातील वातावरण प्रसन्न राहील याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहिले पाहिजे. घरातील स्त्रियांचा आदर करा. घरातील स्त्रियांना दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्या, कारण घरामध्ये स्त्रीरूप माता भगवती आलेली असते. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी.